नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे नरेंद्र मोदी यांना पंच्याहत्तर वर्ष ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण होतात, ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आणि काल आर एस एस चे म्हणजे संघचालक मोहन भागवत यांनी नरेंद्र मोदींच्या रिटायरमेंटचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा तसा अजेंडाच आहे पंच्याहत्तर वर्षात रिटायरमेंट. या आधी देखील अनेकांना रिटायर केलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, ही सर्वांना विनंती. आणि चर्चेला चला सुरुवात करूया. बघा, भारतीय जनता पक्षाची जी भारतीय जनता पक्ष ज्यावेळेस नोंदणी करण्यात आली त्या नोंदणीच्या टायमाला जे त्यांनी नियमावली बनवून दिली होती त्या नियमामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये पंच्याहत्तर वर्षापर्यंतच काम करता येईल अशा नियम आणि अटी आहेत. आता भारताचे प्रधानमंत्री म्हणजे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे अजून दोन महिन्यांनी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. आता हा सातवा महिना आहे, आठवा नववा, म्हणजे दोन अडीच महिन्यांनी त्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आणि पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना मात्र आपल्या पद पदाचा राजीनामा द्यावा लागणार लागणार आहे. संघ हा भारतीय जनता पक्ष चालवतो म्हणजे संघाच्या जवळपास एकवीस शाखा आहेत. बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, या सगळ्या शाखा आर एस एसच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आहेत. आणि आता संघाचे प्रमुख आहेत मोहन भागवत. बघा, काल मोहन भागवत हे <clears throat> Moropant Pingale यांच्यावर जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला होते, सोहळ्याला उपस्थित होते. आणि त्यांनी त्यावेळी असं म्हटलं की अंगावरती जर आपल्या शाल पडली पंच्याहत्तरीची तर आपण समजून जायचं की आता आपण रिटायर झालेलो आहे आणि आता आपण रिटायरमेंट घेतली पाहिजे, असं सूचक विधान हे संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी केलेलं आहे. आता नरेंद्र मोदी यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु सत्ता सोडू वाटणार नाही.
तरी पण सत्ता सोडावी लागणारच आहे. याआधी बघा, अटल बिहारी वाजपेयी एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांचं सरकार आलं होतं, देशामध्ये प्रधानमंत्री राहिले आणि केंद्रीय गृहमंत्री म्हणून लालकृष्ण अडवाणी यांची नियुक्ती केली होती. लालकृष्ण अडवाणी हे देखील पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये होते. त्यांना वाटत होतं की आपण बी देशाचं प्रधानमंत्री झालं पाहिजे. देशामध्ये जी रथयात्रा काढली होती अं, राम मंदिर बनवण्यासाठी, ते देशाच्या रथयात्रेचं नेतृत्व लालकृष्ण अडवाणी यांनी केलं. आणि एकोणीसशे पंच्याण्णव ला जेव्हा सरकार आलं तेव्हा मात्र अटल बिहारी वाजपेयी हे देशाचे पंतप्रधान झाले. पंतप्रधान झाल्यानंतर त्यानंतर साहजिकच सत्ता गेली. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा भारतीय जनता पक्षाचं वारं निर्माण झालं होतं, परंतु यावेळी देखील लालकृष्ण अडवाणी यांना पुढं आणल भाजप अनल संघ आणि पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित करेल असं सांगण्यात आलं होतं, परंतु तसं काहीही झालं नाही. तोपर्यंत लालकृष्ण अडवाणी हे पंच्याहत्तरी वलडून गेले होते आणि त्यांना रिटायरमेंट देणं गरजेचं होतं. अगदी ते ज्या गुजरातमधून गांधीनगर मतदारसंघातून निवडून येतात गुजरातमधल्या, त्या मतदारसंघात देखील त्यांना तिकीट देण्यात आलं नाही. त्या ठिकाणी मात्र इतर उमेदवाराला तिकीट दिलं. त्यानंतर अमित शहा यांना तिकीट देण्यात आलं गुजरातच्या गांधीनगरमध्ये. बघा, आता लालकृष्ण अडवाणींना बाजूला सारलं, त्यांचा सदस्य पदाचा देखील राजीनामा घेतला, त्यांना रिटायरमेंट देण्यात आली. तसंच या अगोदर ही बघा दुसरा अजून एका नेत्याची रिटायरमेंट अशीच संघाने घेतली होती, ते म्हणजे येडियुरप्पा. हे कर्नाटकचे भारतीय जनता पक्षांचे पक्षाचे मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री असताना त्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून त्यांची रिटायरमेंट घेतली. येडियुरप्पा हे भाजपपासून पुन्हा दूर गेले, त्यांनी स्वतःचा पक्ष काढला आणि त्यांना ईडीने देखील अटक केली होती. हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल तिथलं प्रकरण देखील. असंच बघा, येडियुरप्पांना बाजूला करण्यात आलं, आता त्यांचं कुठं नाव देखील आपल्याला दिसून येत नाही. कर्नाटकमध्ये जे कर्नाटक सरकार उलथापालथी करण्यात येडियुरप्पाचा महत्वाचा वाटा होता, त्या येडियुरप्पाला भारतीय जनता पक्ष आणि संघानं बाजूला केलं. तसंच आता नरेंद्र मोदी यांची देखील बारी आलेली आहे. आजवर नरेंद्र मोदी जे आयुष्य जगलेले ते हाऊस मौज चैन या गोष्टीमध्ये जगलेले आहेत. बघा, त्यांनी गुजरातचं मुख्यमंत्री म्हणून जवळपास अठरा वीस वर्ष काम पाहिलेलं आहे. त्यानंतर देशाचं प्रधानमंत्री म्हणून जवळपास अकरा वर्ष म्हणजे पस्तीस ते चाळीस वर्षाचा त्यांचा जो कार्यकाळ राहिलेला आहे हा अतिशय ऐशोआरामाचा राहिलेला आहे.
नरेंद्र मोदी यांचा मेकअप करण्यासाठी तसंच ते सूट बूट कोट हे जे घालतात हे लाखो रुपयात आहेत, तर त्यांना फिरण्यासाठी जे त्यांनी आठ हजार कोटीचं विमान घेतलेलं आहे हे देखील जाणार आहे. पंतप्रधान पदावरून बाजूला गेल्यानंतर हे सगळं त्यांचं जाणार आहे. <clears throat> त्यामुळं नरेंद्र मोदी काहीसे भावूक देखील होतील. आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर मात्र भारतीय जनता पक्ष आणि संघामध्ये कुठलंही स्थान दिलं जात नाही, कुठलीही जबाबदारी दिली जात नाही. तसंच आता नरेंद्र मोदी यांची रिटायरमेंट जवळ आली, दोन तीन महिन्यावरती आली आणि दोन तीन महिन्यात नरेंद्र मोदी हे रिटायर होतील आणि पंतप्रधान पदाचा देखील राजीनामा देतील असं संघाचे जे प्रमुख आहेत मोहन भागवत यांनी मात्र स्पष्ट संकेत दिलेला आहे की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली की आपण बाजूला झालं पाहिजे आणि इतरांना काम करण्याची संधी दिली पाहिजे. तसंच त्यांनी त्यांनी आता नियोजन केल्याचं एकंदरीत दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.